himayatnagar आत shivjanmotsav सोहळ्यानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. गुरुवारी अश्वारूढ पुतळ्याची भव्य shobhayatra दिनांक 4 मार्च रोजी होणार. हभप निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं कीर्तन. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी नांदेड जिल्ह्यातील himayatnagar wadhona शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या आनंदाने साजरा करण्यात येत आहे. बुधवारी श्री परमेश्वर मंदिरासमोरील मैदानात मान्यवरांच्या हस्ते रयतेचे राज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून abhiwadan करण्यात आले. यावेळी शहरातील राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रातील नागरिक, युवक व सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीचे युवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. abhiwadan सोहळ्यानंतर लगेचच भव्य रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली असून रक्तदान करणाऱ्यांना शिवप्रतिमा भेट देऊन अभिनंदन करण्यात आले आहे. वृत्त प्रकाशित होईपर्यंत शिबिरात जवळपास 52 जणांनी रक्तदान केल्याचे समितीकडून सांगण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची भव्य shobhayatra श्री परमेश्वर मंदिरापासून काढण्यात येणार आहे. तसेच दिनांक 4 मार्च रोजी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले असल्याचे गोविंद शिंदे, रामभाऊ सूर्यवंशी यांनी सांगितले आहे. शोभायात्रेसह कीर्तन सोहळ्यात शहर व ग्रामीण भागातील सर्वांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा असे आवाहन सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय महाराज यांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक शिवजयंती दरवर्षी होत असते. गेल्या वर्षी पुतळ्याचं अनावरण झालं. यावर्षी आपण शिवजयंतीतर्फे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. भव्य दिव्य रक्तदान शिबिर चालू आहे. उद्याला मिरवणूक निघणार आहे. आज बाजार असल्यामुळे आपण गुरुवारी मिरवणूक ठेवलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची व 4 मार्च रोजी इंदुरीकर महाराजांचं भव्य दिव्य कीर्तन या परमेश्वर प्रांगणात होणार आहे. तरी जास्तीत जास्त शिवभक्तांनी या कीर्तनाचा लाभ घ्यावा.
आपल्या माध्यमातून मी प्रथम शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक shivjanmotsav समिती himayatnagarच्या वतीने विविध अशा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज 19 फेब्रुवारी रोजी प्रतिमेचं पूजन होऊन रक्तदान शिबिराला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तसेच उद्या या himayatnagar शहरामधून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांची भव्य अशी मिरवणूक आहे आणि दिनांक 4 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 ते 9 या दरम्यान परमेश्वर मंदिर बसस्टँड या ग्राउंडमध्ये हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचं आयोजन या ठिकाणी या सार्वजनिक shivjanmotsav समिती himayatnagar wadhonaच्या वतीने केलेलं आहे. तरी आपल्या या माध्यमातून सर्व तालुक्यातील नव्हे तर तमाम जिल्ह्यातील जनतेला मी असे आवाहन करू इच्छितो की या सर्व कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यायचा आहे.